नमस्कार, गुड इव्हनिंग. कसे आहात सर्व? ठीक ना? काळजी घ्या. आपल्या सर्वांसाठी एक गुड न्यूज आहे, म्हणजे 26 जुलै आज संध्याकाळचे 6 वाजायला आलेले आहेत आणि आज दिवसभरात राधानगरीमध्ये पावसाने उसंत घेतलेली आहे आणि आज दिवसभरामध्ये 2 दरवाजे बंद झालेले आहेत. एक दुपारच्या दरम्यान झाला आणि आज एक संध्याकाळी झालेला आहे. त्यामुळे सध्या आपण जे बघताय ते फक्त 4च दरवाजे सुरू आहेत. पावसाचा जोर ओसरलेला आहे, पण रात्रीच्या वेळी जर पावसाचा जोर परत वाढला तर पुन्हा दरवाजे उघडू शकतात किंवा पावसाचा जोर पुन्हा आहे तसाच ओसरत राहिला तर अजून दरवाजे बंद होऊ शकतात. त्यामुळं घाबरण्याचं कारण नाही आहे. फक्त लक्ष द्या अपडेट्सवर आणि स्वतःची काळजी घ्या आणि सुरक्षित स्थळी आपण स्वतःला आधी स्थलांतरित करून घ्या आणि प्रशासनाच्या सूचनांचं सर्वात महत्त्वाचे म्हणजे पालन करा. आपल्याला काहीही माहिती हवी असल्यास आमच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद, काळजी घ्या.